शुभहस्ते कुस्ती लागली. आणि कुस्ती कमिटीचे अध्यक्ष दत्ता बाप्पू कोते, छोटे बाप्पू, आपलंही मनापासून धन्यवाद आहे. एवढं चांगलं मैदान संपन्न करतायत. पाय पसरून बसलेली मंडळी, पाय जपून बसा. पायावर पडलं तर श्वासायचं बी नाही, झेपायचं बी नाही. गणेश भाऊ कोते इकडे या थोडं. सौरभ मराठे हात वर कर, बुऱ्हाणनगरला सराव करणारा श्रीराम कुस्ती संकुल सोमा राऊतचा पट्टा आहे. तर हा किरण राणे, शिवराम दादा तालीम पुणे, महाराष्ट्र केसरी हिंद केसरी पहिलवान अभिजित कटकेचा पट्टा आहे. दोघेही महाराष्ट्र चॅम्पियन आहे. चड्डी धरायची नाही, बरोबर का? इथला निर्णय, इथला निर्णय काय? मैदानी कुस्तीला चड्डी धरतात का काय इथं?
रवी भाऊ चड्डी.
नाही, चड्डी धरून डाव करायला परवानगी आहे का? हा, आहे का नाही? नाही, ठीक आहे.
नाही नाही.
हो, इथं चड्डी धरून कुस्ती नसते, पण मैदानी कुस्ती म्हणलं तर चड्डीमुळं खऱ्या अर्थानं कुस्ती रंगत असते. त्याचं कारण आहे, तुमच्या घरी कोणाच्या जित्राबा असतील तर जरा बघा, बारीक कासरा जर चुकून घोड्याला जर लागला तर बोटा की काचून जात्या. पैलवानाच्या सीटमध्ये एवढी पॉवर असते, दररोज हजार हजार दोन दोन हजार सपाट्या मारतय. एका बैलाच्या मान जेवढी ताकद असते तेवढी पैलवानाच्या सीटमध्ये ताकद असती. त्याला चड्डी धरून डाव करायचं एवढं सोपं नाही, मनगट भरून येतं दाखी. एका दिवशी ट्राय करून बघा घरी. पोत्याचं फक्त पिळायचं पोत, एक पोत फक्त पिळून तुकडं पाडून बघा, हाताशी भरल्यागत होता. शबास सौरभ, अरे बाप रे बाप! किरण राणे हिंद केसरी महाराष्ट्र केसरी पैलवान अभिजित कटकेचा पट्टा विजय झाला. टाळ्या करा टाळ्या. काय कुस्ती केली हो सौरभ. सौरभ इथं आणून देत नाही, तुझी पावती तू घ्यायची, आधार कार्ड.